ऑक्टोबर महिन्यापासून चीनमध्ये व्हायरल न्यूमोनियाचे खूप रुग्ण आढळून येत आहेत. याच्यामध्ये लहान मुलांचा भर जास्ती आहे आणि त्याचबरोबर काही वृद्ध आणि ज्यांना काही सहव्याधी आहेत अशा लोकांचंही याच्यामध्ये भर आहे. ह्या प्रकारच्या आजारामध्ये सुरुवातीला सर्दी, खोकला, ताप येतो आणि त्यानंतर त्यांना छाती भरून किंवा फुफ्फुसाला सूज येऊन न्यूमोनिया होतो. हा एक अतिशय गंभीर आजार आहे आणि याच पद्धतीचा आजार हा दोन हजार एकोणीस वीसमध्ये किंवा दोन हजार वीसच्या सुरुवातीला चीनमधून सर्व जगात पसरला होता आणि कोरोनाची महामारी सुरू झाली होती. त्यामुळं या आजाराबद्दल जगभरामध्ये खूप चिंता आहे. परंतु आपण जर पाहिलं तर हा जो आजार आहे याच्यातून भारताला किंवा इतर देशांना काही काळजी करायचं कारण नाही. हा जो आजार आहे हा चीनमधल्या ठराविक ठिकाणीच आहे आणि तो पसरू नये यासाठी जागतिक आरोग्य संघटना, चीन आणि इतर देशातले सर्व आरोग्य संस्थाही काळजी घेत आहेत. ह्यामध्ये बऱ्याचदा असं लक्षात आलं की मायकोप्लाझ्मा किंवा इतर पद्धतीचे व्हायरल डिसीजेसही याच्यामध्ये कारणीभूत असू शकतील आणि त्यामुळं ह्या आजाराची किंवा ती जी तिथली साथ आहे त्याची जागतिक साथ किंवा जागतिक महामारी होण्याची काहीही काळ काळजी करण्याचं गरज नाही, असं होण्याची शक्यता खूप कमी आहे.